लग्न समारंभातून चोरीला गेलेले 125 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने मध्यप्रदेश येथून हस्तगत. आडगाव गुन्हे शोध पथकाची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्रीमती मोनिका राऊत, माननीय पोलीस अधिकारी पंचवटी विभाग शेखर देशमुख यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना सूचना व मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी खालील गुन्हा उघडकीस आणला आहे. आडगाव पोलीस ठाणे येथे दिनांक 6/11/2025 रोजी सुषमा शेषराज निर्वाण, वय वर्ष 52, व्यवसाय नोकरी, जात हिंदू तेली, राहणार फ्लॅट नंबर 18, मुक्साची नगर, साईनगरी, दिघोरी, तालुका जिल्हा नागपूर यांनी फिर्याद दिली की दिनांक 6/11/2025 रोजी माझा मोठा मुलगा सौरभ याचा साखरपुडा असल्याने मी माझे पती, दोन्ही मुले नाशिक येथे आलो होतो. मुलाच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी नागपूरहून नाशिक येथील स्वामी नारायण हॉल, तपोवन, पंचवटी, नाशिक येथे आलो होतो. मुलाच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात नवरी मुलीला घालण्याकरिता व मी वापरत असलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम, माझा वापरता मोबाईल असे माझे क्रीम रंगाच्या पर्समध्ये ठेवले होते. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू असताना माझी पर्स माझ्या हातात होती. टीका लावण्याचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावर मी खुर्चीजवळ परत आली असता तेव्हा माझे सोन्याचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल असलेली पर्स ठेवलेल्या खुर्ची दिसली नाही. सदर पर्सचा आम्ही आजूबाजूला हॉलमध्ये व परिसरात शोध घेतला असता परंतु पर्स मिळून आली नाही. तेव्हा आमची खात्री पटली की कोणीतरी अज्ञात चोरट्याने माझ्या मालकीची पर्स चोरून नेली आहे. पर्समधील 45 ग्रॅम वजनाचे सोन्याचे काळीमणी असलेले मणी मंगळसूत्र, 40 ग्रॅम वजनाची सोन्याचा चपला कंठी हार, 30 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 2 डोरले असलेले मंगळसूत्र, 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेल असलेले कानातले झुपके, 1 ग्रॅम वजनाची आर्टिफिशियल पोत, 25,000 रोख रक्कम, रिअलमी कंपनीचा मोबाईल चोरीस गेला होता. याबाबत आडगाव पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हे रजिस्टर नंबर 377/2025 BNS कलम 305 प्रमाणे दिनांक 6/11/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे हे करत आहेत. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याकरिता वनपोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे व पथक यांना सदर गुन्हा उघडकीस आणून गेला माल व आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या.
आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे यांनी सदर लग्नाचे हॉलचे CCTV footage प्राप्त करून सदरबाबत गुन्हे शोध पथक व गोपनीय बातमीदार यांना माहिती देऊन आरोपीची माहिती मिळण्याबाबत प्रयत्न केला. आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ यांना त्यांचे गोपनीय बातमीदार यांनी सदरचे आरोपी हे मध्य प्रदेश येथील असल्याबाबत सांगितलं. सदरबाबत वन पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना सांगितलं असता त्यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे व पोलीस हवालदार वाघ, पोलीस हवालदार शेख, पोलीस शिपाई भुजबळ, पोलीस शिपाई लिलके असे पथक तयार करून वरिष्ठांची परवानगीने लागलीच मध्य प्रदेश येथे रवाना केले. सदर ठिकाणी मध्य प्रदेश येथे स्थानिक पोलीस ठाणे बोडा, राज्य मध्य प्रदेश यांच्या मदतीनं आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हा राहत्या घरी मिळून आला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे यांनी कौशल्याचा वापर करून आरोपी याच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण 125 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, सध्याची किंमत 12.5 लाख रुपये हे आरोपी याच्या नातेवाईक यांच्याकडून हस्तगत करून पंचनामा करून जप्त केले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्रीमती मोनिका राऊत, माननीय पोलीस अधिकारी पंचवटी विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार 1518 दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार 332 इम्रान शेख, पोलीस हवालदार 1767 मनोज परदेशी, पोलीस शिपाई 2314 दीपक भुजबळ, पोलीस शिपाई 2083 रवींद्र लिलके अशांनी केली आहे.
सांगायचं म्हणजे आम्ही माझ्या मुलाचं लग्न होतं 7 नोव्हेंबरचं. तर आम्ही नागपूरवरून 5 तारखेला निघालो रात्रीला आणि सकाळी 7:30ला नाशिकला पोहोचलो. नाशिकवरून रेल्वे स्टेशनवरून आम्ही स्वामी नारायण व्यंकटेश हॉल, पंचवटी रोड, नागपूर, नाशिक येथे आम्ही बाय सिटी बसनी पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केलो. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या म्हणजे साखरपुड्याचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही तयार झालो. तेव्हा नवऱ्या मुलीला द्यायचे सगळे दागिने म्हणजे माझ्या पर्समध्ये होते आणि ती पर्स मी एक मिनटासाठी म्हणजे सोबतच होती माझ्या, पण एक मिनटासाठी मी दुसऱ्याकडे दिली आणि तेवढ्यातच कोणीतरी चोरट्याने येऊन माझी ती पर्स लंपास केली. पण Nashik police station, Adgaon police station यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि माझे सर्व दागिने मला 15 दिवसातच का होईना पण परत आणून दिलेले आहे. तर नाशिक आडगाव पोलीस स्टेशन यांचा खूप खूप धन्यवाद.
सर, तुम्ही खूप छान काम केलं, म्हणजे मी असं आयुष्यभर विसरणार नाही सर. मध्य प्रदेशमधले आरोपी आहे ते MP मधले, त्यांना म्हणजे सरांनी 3-4 दिवसात तिथे मुक्काम करून सगळं शोध केलेला आहे आणि ते सर्व दागिने परत आणून दिलेले आहेत. आणि पोलीस आयुक्त सरांचा खूप खूप आभारी आहे मी. परत एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद सर.